भारत भू सजवेल माझा भीमराव आंबेडकर, अहो तो भीमराव आंबेडकर. पिवळा पीतांबर त्यात लोकशाहीची जर, त्यात लोकशाहीची जर. सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर, सुंदरच्या डोईवर शोभे घटनेचा पदर.
गेल्या वर्षीचा माझा अनुभव खूप चांगला आहे, खूप म्हणजे खूप चांगला आहे गेल्या वर्षीचा अनुभव. इतकी प्रचंड गर्दी होती, पण त्या गर्दीमध्ये कुठलाही अनुचित प्रकार घडला नाही. गेल्या वेळी आपल्या भुसावळ शहरामध्ये जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती आहे, त्या समितीचे अध्यक्ष गणेश सपकाळे होते आणि त्यांच्या टीमनं खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. अनेक स्टेक होल्डर्स आपल्या सोबतचे आहेत, त्यांनी सुद्धा आम्हाला खूप चांगल्या पद्धतीने मदत केली आणि ह्या सगळ्या मिरवणुका अत्यंत शांततेत पार पडलेल्या आहेत. मला फक्त तुम्हाला काही तुम्ही ज्या सूचना दिलेल्या आहेत, मी त्या सगळ्या सूचना ऐकलेल्या आहेत आणि मी ते लिहिलेल्या आहेत. प्रत्येकाची एकही सूचना यातील कुठली चुकलेली नाही, मी फक्त त्या रिपीट करायचा प्रयत्न करतो. दीपक दिपके साहेबांनी अतिक्रमणाच्या अनुषंगानं आणि स्ट्रीट लाईट इश्यू आहे त्या अनुषंगानं त्यांनी सूचना दिलेली आहे. त्या पद्धतीने वैभव काय होतं, नेहमी नेहमी येतो मग पावसाळा, त्या पद्धतीनं अशी जयंती येते, जयंतीला पोलीस मिटिंग बोलवतात, हे बिचारे कार्यकर्ते मिटिंग मध्ये काहीतरी सूचना मांडतात आणि या या कानातनं ऐकायचं त्या कानातनं सोडून द्यायचं, किंवा नळी फुंकले सोनारे इकडून तिकडून गेले वारं, असं होता कामा नये. नाहीतर काय आहे, असं जर झालं तर पोलिसांवरचा विश्वास लोकांचा उडेल की नुसते पोलीस मिटिंग घेतात, आम्ही मोठ्यानं बोंबलतो आणि त्याच्यावर काहीच होत नाही. तर त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे एक इथला डीवायएसपी म्हणून की तिने दिलेल्या सूचना आहेत त्याच्यावर कारवाई व्हायला हवी. तुम्हाला काही अडचण असेल तर आपण नक्कीच मुख्याधिकारी साहेबांशी बोलू, माननीय जिल्हाधिकारी साहेबांशी बोलू आणि त्याच्यावर तोडगा काढण्याचा प्रयत्न करू, पण इकडून ऐकून तिकडून सोडून देऊ नका. दुसरं, विवेक नरवाडे यांनी यशोधरानगर ट्रॅफिकचा इश्यूचं सांगितलेला आहे. चौदा एप्रिल दोन हजार पंचवीसच्या पंचवीसला ट्रॅफिकच्या अनुषंगानं उमेश महाले साहेब उमेश महाले साहेब आहेत का? उमेश, तुम्ही थोडंसं त्या ठिकाणी भेट देऊन ट्रॅफिकचा इश्यू होणार नाही या अनुषंगानं तुम्ही प्रयत्न करा. मधुकर राऊत यांनी भव्य दिव्य मिरवणूक आपल्याला काढायची आहे आणि ती खरंच काढायची आहे आपण, आणि त्या त्यासाठी तुमचं सगळं आणि आमचं पण तुम्हाला नक्कीच सहकार्य, आम्ही तुमच्या खांद्याला खांदा लावून आम्ही तुमच्यासोबत आहोत. फक्त नियमांचं पालन करायचं सुधामराव, फक्त नियमांचं पालन करायचं आहे. हं? ठीक आहे. पुढे सुदर्शन इंगळे यांनी रूटच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. त्यामुळे साहेब जर समजा आपण जर रूटच्या अनुषंगाने जर पर्यायी रूट किंवा त्यांना त्रास होणार नाही अशा पद्धतीने जर आपण त्यांना त्यांच्याशी बोलून घ्या, वन टू वन ते जे मंडळ आहे त्या मंडळाला बोलून घ्या आणि त्यांच्या पद्धतीने जर रूट त्यांना चेंज करता आला किंवा त्या पद्धतीनं व्यवस्थित हे करता आला तर त्या पद्धतीने प्रयत्न करा.
कृष्णा कृष्णाने एक मनोगत व्यक्त केलेले आहे. शॉर्टेज ऑफ लाईट्स, तिथून जी मिरवणूक निघते त्या त्या ठिकाणी लाईटचा खूप प्रॉब्लेम आहे आणि रूट जो आहे, रूट पर्याय देणं वगैरे, तर त्या अनुषंगाने काय आहे, प्रत्येकाला पर्याय रूट देणं शक्य नाही, तरी सुद्धा जेवढं शक्य आहे तेवढं तुमचे डबाळे साहेब नक्की करतील, खूप चांगले अधिकारी आहेत ते. त्यानंतर सपकाळे साहेबांनी खडक्यामध्ये मिरवणूक आहे, त्या मिरवणुकीच्या परवानगीच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे. तुम्हाला सगळ्यांना माहित आहे चौदा एप्रिल दोन हजार तेवीस ला काय झालेलं होतं. म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऱ्या जगाला शांतीचा संदेश दिला आणि त्याच दिवशी बरोबर मर्डर झालेला होता. तर त्यामुळे माझी तुम्हाला नम्र विनंती आहे, पोलीस कधी हे होतील, ज्यावेळी तुम्ही बेशिस्त वागाल, ज्यावेळी तुम्ही बेशिस्त वागाल त्यावेळी पोलीस नक्कीच ऍक्टिव्ह होतील आणि तुम्ही शिस्तीने वागत असाल तर तुमच्या खांद्याला खांदा लावून जयंतीमध्ये आम्ही सहभागी होऊ. तर त्या अनुषंगानं तुम्ही जे बोलताय की परमिशन द्या, त्या परमिशनच्या अनुषंगाने माननीय जिल्हाधिकारी साहेब, माननीय एस पी साहेब यांच्याशी चर्चा करून आपण तुम्हाला निरोप देतो. आम्हाला कुणाला कुणाच्याही भावनांची अनादर नाही करायचा, फक्त एवढीच इच्छा आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जगाला शांतीचा संदेश दिलेला आहे आणि तुम्ही जर शांती करणार नसाल तर त्या ठिकाणी नक्कीच पोलीस हस्तक्षेप करतील. प्राध्यापक जतीन मेढे साहेबांनी खूप चांगले चांगले पंढरीनाथ नगरच्या अनुषंगानं खूप चांगल्या पद्धतीच्या सूचना सांगितल्या. पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करणं, वन झिरो एट किंवा अँब्युलन्सची व्यवस्था करणं, खूप चांगली मेढे सर तुम्ही सूचना दिलेली आहे. तर अँब्युलन्स वैभव अँब्युलन्सची व्यवस्था तुमच्याकडून करण्याचा प्रयत्न करू. नसेल तर आपण आपली जी आहे उपजिल्हा रुग्णालय आहे, उपजिल्हा रुग्णालयाची मदत घेऊ. जर होत नसेल तर जे डीएचओ आहे, डिस्ट्रिक्ट हेल्थ ऑफिसर, त्यांच्याशी पत्रव्यवहार करू. फक्त एका ठिकाणी नाही, मिरवणूक मार्गावर एक दोन तीन ठिकाणी, दोन ठिकाणी, आणि ज्या ठिकाणी आपली जयंती आहे मोठ्या प्रमाणामध्ये भीमसैनिक मोठ्या प्रमाणामध्ये येतात, तर त्या ठिकाणी पण एखादी अँब्युलन्सची व्यवस्था, एखादी फायर फायटरची व्यवस्था ही जर करता आली, एखादी दुर्घटना घडू शकते. फायर फायटर कुठे ठेवा, थोडंसं रेल्वे स्टेशनच्या बाजूला ज्या ठिकाणी मोकळी जागा आहे त्या ठिकाणी ठेवा. समजा एखादी दुर्दैवाने आग लागली तर इमिजिएटली आपण ते इंटरव्हेन्शन करू शकू, तर त्याच्यासाठी ती व्यवस्था तुम्ही करावी. होमगार्डच्या अनुषंगाने मी होमगार्ड लोकांचं ब्रीफिंग करेन. तुम्हाला एक वाईट अनुभव आला असेल, असा परत तुम्हाला अनुभव येणार नाही, पण माझी पण विनंती आहे, माझी पण विनंती आहे, होमगार्ड काही कुठं आकाशात नाही येत नाही, तुमच्यासारखेच असतात ते बिचारे, तुमच्या तुमच्या आजूबाजूचेच कुठले तर असतात वगैरे. काही वेळा बेशिस्तपणे मुलं वागत असतात, त्या मुलांना जर शांतपणे सांगत असाल आणि ते जर त्या वर्दीच्या अंगावर आले तर त्याच्यासारखं दुर्दैव नाही. तर तुमच्यासारखे जे स्टेक होल्डर्स आहेत स्टेक होल्डर्स आहेत त्या स्टेक होल्डर लोकांनी थोडंसं इंटरव्हेन्शन, हस्तक्षेप करायला हवा. जे डोक्यामध्ये गरम रक्त आहे त्या तरुणांचं, त्या तरुणांना तुम्ही पण समजून सांगा आणि मी पण होमगार्ड लोकांना सांगतो की नम्रतेला उंची नसते. There is no any height to humbleness. प्रत्येकाशी नम्रतेने वागा, जेणेकरून आपल्याला नम्रतेनं चांगल्या पद्धतीचं हे नक्कीच होईल. होमगार्ड लोकांचं मी समुपदेशन नक्कीच करतो. नरंजना तायडे मॅडमनी या ठिकाणी स्ट्रीट लाईटच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे आणि रस्त्यावरील खड्ड्याच्या अनुषंगाने सांगितलेलं आहे, तर त्या पद्धतीने तुमच्या रूटला बघा. राजेश्वरीताई सोनवणे यांनी जोरदार भाषण केलं आहे, टाळ्यांचा कडकडाट आलेला होता. मात्र आपण राजेश्वरीताई आपण थोडंसं कायद्याचे पालक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच कायदा आपल्याला घालून दिलेला आहे आणि त्या कायद्याचं अंमलबजावणी करणे हे माझ्यासहित तुमचं कर्तव्य आहे. का कर्तव्य आहे? आम्ही भारताचे लोक, कृष्णात पिंगळे नाही, आम्ही भारताचे लोक, भारताचे सार्वभौम समाजवादी धर्मनिरपेक्ष लोकशाही प्रजासत्ताक हे आपण सामूहिकपणे स्वप्न बघितलेलं आहे. दहाची टायमिंग बारा झालेली आहे. आता बाराचे दोन केल्यानंतर आणि तुम्ही म्हणणार दोनचे चार करा म्हणून सांगणार वगैरे, तर असं नसावं, असं नसावं. थोडंसं थोडंसं काय आहे, बारा आहे मोर दॅन सफिशियंट वाटतं, त्यामुळे तुम्ही सुद्धा टायमिंग पाळण्याचा प्रयत्न करा. त्यानंतर राजेश्वरी ताईंनी थोडंसं आणखी पुन्हा सांगितलं, लोगो टी शर्टच्या अनुषंगाने तुम्ही सांगितलेलं आहे, त्या अनुषंगाने आम्ही प्रयत्न करू. पाण्याच्या व्यवस्थेसाठी सुद्धा आपण प्रयत्न करू. सुदाम सोनवणे यांनी सूचना दिली होती की आग लागली होती, तर त्या अनुषंगाने मी अगोदरच हे केलेले आहे, सूचना दिलेली आहे. आणखी तुम्हाला वाटतं की एखादा एखादा आणखीन एखादा वल्नरेबल पॉईंट आहे त्या ठिकाणी आपल्याला व्यवस्था करायची आहे, पर्यायी एखादी दुसरी, आपल्याकडे एकच आहे का फायर फायटर? चार आहे, त्या ठिकाणी व्यवस्था करू. जर समजा तुम्ही म्हटला की साहेब या या ठिकाणी एखादी दुर्घटना घडण्याची शक्यता असते, तर त्या ठिकाणी सिटी पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये एखाद्या ठिकाणी दुसरा फायर फायटर पण आपण ठेवू, जेणेकरून जर समजा आग लागली तर ती आग वेळीच आपल्याला विझवता येईल. अँब्युलन्सची व्यवस्था, चेन स्नॅचिंगच्या अनुषंगानं आपले सिव्हिल ड्रेसवरचे पोलीस पण आहेत, सिव्हिल ड्रेसवरचे, तुम्ही सुद्धा, आम्ही खाकी वर्दीतले पोलीस आहोत, तुम्ही साध्या वर्दीतले पोलीस आहात, तर त्यामुळे तुम्ही सुद्धा आमच्या आमच्या जर समजा एखादं वाटलं तुम्हाला संशयास्पद आहे तर त्याला मारू नका, त्याला सोबत घ्या. काही वेळा काय होते, एखाद्याने मारायला सुरुवात केली की सगळे मारतात आणि त्याच्यामध्ये त्याचा जीव जाण्याची शक्यता असते. तर त्यामुळे तुम्ही कायदा आहे, हा कायदा पद्धतीनं कायदा कायद्याचं काम करेल, फक्त त्याला मारहाण तुम्ही करू नका. त्यानंतर सागर नाईक, सागर तू सव्वा अकरा पर्यंत म्हणतोस, पण तुम्हाला जिल्हाधिकारी साहेब बारा पर्यंत देत आहे, बारा पर्यंत. काय म्हटलं काय म्हटलं? अहो ग्रामीण आणि सगळ्यांनाच आहे ना ते, सगळ्यांनाच आहे. अरे ग्रामीण शहर सगळ्यांसाठी असतं, ग्रामीण आणि शहर काही वेगळं नसतं. बारा पर्यंत आहे. तुला कोणी जर समजा म्हटलं दहा वाजता बंद कर तर माझा नंबर घे, हा पंच्याण्णव बावन्न छप्पन अठरा अठ्ठ्याण्णव, हा ठीक आहे. आता काय झालं, मयूरने काय सांगितलं, मयूरने काय भाषण केलं, मयूर ते वाचताना पण हे होते, बहुतेक नोट्स काढल्या होत्या मोबाईलमध्ये आणि तो वाचत होता, गेला वाटतं मयूर, हा नोट्स वाचून गेला निघून, त्यामुळे मी त्याच्याविषयी काय बोलत नाही. एक गत वर्षीचे आपले अध्यक्ष गणेश सपकाळे साहेबांनी एम एस सी बी कडून अपेक्षा व्यक्त केलेली आहे आणि तसं काय होणार नाही. आम्ही स्वतः माझ्या सहीचं पत्र देतो की विद्युत पुरवठा खंडित होणार नाही या अनुषंगाने दक्षता घ्यावी. मी स्वतः भामरे साहेबांशी बोलतो, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर भामरे साहेबांशी मी बोलतो आणि त्या दिवशी तेरा तारीख, चौदा तारीख किंवा ज्या वेळी कार्यक्रम आहे आपले, तुमचा आणि पण एक फेस्टिवल पण आहे ना एकवीस बावीस तेवीस, त्या दिवशी पण नक्कीच हे होणार नाही, त्या दिवशी सुद्धा वीज खंडित होणार नाही या अनुषंगाने आपण प्रयत्न करू. त्यानंतर पाणी पुरवठा सुरळीत व्हावा, अँब्युलन्सची व्यवस्था करायची करायची आहे आणि दारूचं सेवन करू नये अशी तुम्ही सूचना दिलेली आहे. तुम्हाला वाटलं की एखाद्यानं दारूचं सेवन केलेलं आहे तर तुम्ही थोडं बाजूला करा, जवळ असणाऱ्या पोलिसाच्या ताब्यात त्याला द्या, पोलीस त्याला सरळ करतील. त्या दिवशी महामानवाची जयंती आहे, महामानवाच्या जयंतीला गालबोट लावणाऱ्या प्रत्येकावरती आपल्याला कारवाई करायची आहे. ठीक आहे, एखादा बाहेरचा जो येऊन त्याला नाचायचं उगाच नाचत असू शकतो, तर त्यामुळे थोडंसं तुम्ही सुद्धा आजूबाजूला तुमच्याकडे लक्ष द्या आणि तुमचा कार्यकर्ता दारू पिणार नाही या अनुषंगाने तुम्ही त्याचं समुपदेशन करा, काउन्सिलिंग करा, त्याला समजून सांगा तुम्ही. त्यानंतर नगरसेवक उल्हासदादा पवार यांनी शांतता समितीचे सदस्य, त्यांनी खूप चांगला मुद्दा मांडला. मुद्द्याची गोष्ट आहे, शांतता समिती सदस्य जे असतात ते जयंती उत्सव मस्तपैकी घरामध्ये बेडवर झोपून छानपैकी ते केबल टीव्हीवर कसं कसं कोण नाचायला बघत असतात. शांतता समिती याच्यासाठी नाही आहे. शांतता समितीनं पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून त्या ठिकाणी काम केलं पाहिजे. जर समजा एखादा चुकीचा वागत असेल तर त्याला सांगितलं पाहिजे. घरावर बसून नसतं केबल टीव्ही बघत त्याचं काम नाही आहे. त्यामुळे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. शांतता समितीच्या सदस्यांना मिरवणूक मार्गावरती जर समजा चुकीचं काय होत असेल तर तिथं पटकन हस्तक्षेप केला पाहिजे. तर त्यामुळे शांतता समितीच्या सदस्यांना माझी विनंती आहे. त्यानंतर पुरामाण्याचे सरपंच, सरपंच साहेब आहेत का? काय गेले? गेले का? आहेत आहेत, मागे आहेत. सरपंच साहेब, तुम्ही खूप चांगली सूचना मांडलेली आहे. तर या ठिकाणी भुसावळ तालुका पोलीस स्टेशनचे पी I साहेब बसलेले आहेत, त्यांचं बरोबर आहे की शहरामध्ये पोलीस ऍक्टिव्ह असतात, शहरामध्ये पोलीस वन टू वन येत असतात, भेटत असतात, पण ग्रामीण भागामध्ये थोडंसं सिरियसनेस कमी असतो. तर त्यामुळं जी महत्वाची गावं आहे, जी महत्वाची गावं भुसावळ तालुक्याच्या हद्दीमध्ये, त्या ठिकाणी शंभर टक्के गायकवाड साहेब, महेश गायकवाड साहेब त्या गावात येतील आणि त्या ठिकाणी अशाच पद्धतीची एक बैठक घेऊन त्यांना सूचना देतील. तर धन्यवाद तुमची सूचना दिल्याबद्दल. नितीन वाघ, हा? हो का? येस. त्यानंतर नितीन वाघ यांनी कमल हॉटेल पार्किंगच्या अनुषंगाने एक सूचना दिलेली आहे. तर उमेश, जर ते म्हणतात की त्या ठिकाणी भरपूर पार्किंग असतं, तर जर समजा त्या पद्धतीने असेल तर एखादा पोलीस आपला त्या ठिकाणी ठेवला, पॉईंट लावला तर पार्किंग त्या ठिकाणी होणार नाहीये. बाळा पवार अध्यक्ष जयंती समिती जी आहे त्यांनी त्यांनी सांगितलेलं आहे की मी काम करून घेत आहे. म्हणजे अनेक वेळा असं असतं की तो माईक हातात आला की मोठ्यानं बोलायचं, मोठ्यानं बोलायचं असं असतं, मात्र मोठ्यानं न बोलता त्यांनी सांगितले की साहेब मी पाठपुरावा करून घेतोय आणि मी सगळ्या विभागाशी बोलतोय. म्हणजे अध्यक्ष कसा असावा तर त्यांच्यासारखा असावा, लक्षात ठेवा.
तर ते आणि स्मारकासमोरचे खड्डे जे आहेत ते खड्डे तुम्ही बुजवून घ्या. आणि खरंच आहे, मला माझी गाडी जाताना पण त्या ठिकाणी जपून गाडीत बसल्यानंतर पण माझ्या पण पोटात हे होतं, थोडंसं गोळा येतो हा. तर त्यामुळे माझी विनंती आहे की ते सगळ्यांसाठीच आपल्या आणि जयंतीचं निमित्त आहे, आपल्याकडे एक निमित्त खूप चांगलं निमित्त आहे, तर त्या निमित्ताच्या अनुषंगाने तुम्ही करावं, जेणेकरून बारा तारखेला पण हनुमान जयंती आहे, पंधरा तारखेला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती आहे. दोन जयंत्यांना अगदी रोड असा एकदम असा मक्खन जैसा हा व्यवस्थित होऊन जाईल सगळा वगैरे, ठीक आहे. त्यानंतर तुम्ही म्हणताय त्या पद्धतीनं जयंतीच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहेबांची जी प्रतिमा तुम्ही तयार करताय त्या ठिकाणी किंवा जिथं पुतळा आहे त्या ठिकाणी चांगला बंदोबस्त लागेल, चांगले लोक असतील याची आम्ही दक्षता घेतोय. आणि सगळ्यात महत्वाचं सोशल मीडिया दुधारी तलवार आहे. सोशल मीडियावर काहीच माहित नसतं कुठलं काय झालेलं आहे वगैरे, भुसावळचा त्या घटनेशी संबंध नसतो आणि आपण विनाकारण फॉरवर्ड करत असतो. आणि जे फॉरवर्ड करणारे कोण आहेत, पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वर्षाची मुलं आहेत ज्यांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर समजलेच नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सगळ्या साऱ्या जगाला संदेश दिला, शांतीचा संदेश दिला, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, हा संदेश डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी साऱ्या जगाला दिलेला होता. तुम्हाला माहित आहे का डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे भारताचे पीडब्ल्यूडी मिनिस्टर होते, बांधकाम मंत्री होते. अमेरिकेच्या टेनेसी व्हॅली प्रकल्पाला भेट देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जवळपास एक हजार पुस्तकं वाचली होती. आणि त्यानंतर दामोदर प्रकल्प, जो महानदीचा दामोदर प्रकल्प डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केलेला आहे, तो आपल्याला अनेक लोकांना माहित नाही आहे. आणि हे सगळं का का माहित नाही का तर आपण सोशल मीडियावर कुठल्या तरी फालतू गोष्टींवर आपण लक्ष देत असतो. जी गोष्ट काहीच माहित नसतं, दोन समाजामध्ये दोन धर्मामध्ये वितुष्ट निर्माण करणाऱ्या काही गोष्ट खात्री न करता फॉरवर्ड करत असतो. तर त्यामुळे पोलीस अधिकारी म्हणून माझी तुम्हाला विनंती आहे की सोशल मीडियाचा जपून उपयोग करा. अनेक गोष्टी येतात, त्या गोष्टी त्या गोष्टी पटकन फॉरवर्ड करू नका, त्याच्यावर विचार करा, खात्री करा आणि मग फॉरवर्ड करण्याचा प्रयत्न करा. आणि ओनली फॉर ऍडमिन जे आहे फंक्शन, ओनली फॉर ऍडमिन, हे पुढच्या काही दहा बारा दिवसासाठी सुरू करा. कोण पण ग्रुपमधला येतोय आणि काय वाटतं त्या ग्रुपवर टाकतोय असं होणार नाही. तर त्या अनुषंगाने ही शिस्ती थोडंसं मेंटेन करायचा प्रयत्न करा. आणि जे चांगले शहाणे लोक आहेत त्यांनाच ऍडमिन करा ग्रुपचं. नाही ज्याला अक्कल नाही, अक्कल शून्य माणूस आहे, अशा अक्कल शून्य माणसाला जर ग्रुप ऍडमिट केलं तर तो काय वाटतं ते सांगण्याची शक्यता असते. आणि दोन समुदायामध्ये, दोन जातीमध्ये, दोन धर्मामध्ये वितुष्ट निर्माण करण्याची शक्यता असते. त्यामुळे सोशल मीडियाचा तुम्ही सगळ्यांनी जपून उपयोग करा. राहुल तायडे साहेबांनी खूप चांगलं सांगितलं की ड्राय डे असतो, मात्र ड्राय ड्राय डेचं इम्प्लिमेंटेशन होत नाही. ड्राय डेचं इम्प्लिमेंटेशन होईल या अनुषंगाने पोलीस आणि जो एक्साईज डिपार्टमेंट आहे आपलं एक्साईज उत्पादन शुल्क, त्यांना सुद्धा मी सांगेन की त्या दिवशी कुठलंही F L one, F L two, F L three सुरू राहणार नाही, चोरून पण विकलं जाणार नाही. या अनुषंगाने आपण सगळेजण प्रयत्न करूया.
त्यानंतर मकासरे साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने, म्हणजे जिल्हास्तरीय शांतता कमिटीचे सदस्य म्हणून पण ते असतात वेगवेगळ्या मिटिंगला, त्या ठिकाणी होते. जिल्हास्तरीय जी समिती होती कलेक्टर साहेब एस पी साहेबांची, त्या ठिकाणी ते आलेले होते. तिथं सुद्धा हाच विचार त्यांनी व्यक्त केला होता की सलोखा, शिस्त आणि एकमेकांमधलं आपली सौहार्द भावना आहे, ती सौहार्द भावना जर टिकवायची असेल तर प्रत्येकानं प्रत्येकाला समजून घेतलं पाहिजे आणि प्रत्येकानं प्रत्येकाच्या हातात हात घालून पुढे गेलं पाहिजे, या अनुषंगाने प्रयत्न केलेला केला पाहिजे. तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे अमोर स्टोअर्सच्या बरोबर, अमोर स्टोअरच्या दरम्यान त्या त्या ठिकाणी लाईट नसते, वैभव लाईट नसते, अंधारच असतो. तर थोडंसं जर समजा तुम्ही तुमचा पोल असेल तर तो दुरुस्त करा, नसेल तर एखादा तात्पुरतं लाईटची व्यवस्था तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. ठीक आहे. त्यानंतर जय संविधानच्या घोषणा ज्यांनी दिल्या ते जगन भाई सोनवणे, त्यांनी आपल्याला खूप चांगल्या पद्धतीने सांगितलेलं आहे. भागवी गावातला प्रसंग सांगितलेला आहे. असला एखादा प्रसंग घडू शकतो आणि दुर्घटना एखादी घडू शकते, तर त्यामुळे आपण सुद्धा मिरवणुकीमधले जे बोर्ड असतात, मिरवणुकीमध्ये बोर्ड लावले जातात, ते बोर्ड सुद्धा आक्षेपार्ह, दुसऱ्या समाजाची समुदायाची भावना दुखावली जाणार नाही या पद्धतीने ते तुम्ही बोर्ड तयार करण्याचा प्रयत्न करा. जे बोर्ड तुम्ही डिजिटल बोर्ड लावत असता ते पक्के लावण्याचा प्रयत्न करा. कुठेतरी असं ते इकडून तिकडून इकडून तिकडून होते, आपोआपच पडेल आणि उगाच विनाकारण एखादा कुठला तर एखादा कोणतर अज्ञानी माणूस ते सांगेल की साहेब हेनं फाडलंय तेनं फाडलंय वगैरे, तर त्यामुळे मजबूत करण्याचा प्रयत्न करा. खूप चांगल्या पद्धतीचं त्यांनी सांगितलेलं आहे. दुसरी गोष्ट, फोटो लावताना ते बरोबर सांगितलं त्यांनी, फोटो लावताना थोडं मर्यादा पाळण्याचा प्रयत्न करा. ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती आहे, महामानवाची जयंती आहे, ह्याचा विसर तुम्हाला पडता कामा नये. तर त्यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो आपण चांगल्या पद्धतीचे लावा, त्यात काय अडचण नाही. मात्र आणि कुणाचं काहीतरी उगाच एखादा ट्विस्टिंग होईल किंवा एखादा संघर्ष निर्माण होईल अशा पद्धतीने कुठलीही चूक तुम्ही करू नका. आणि सगळ्यात महत्वाचं, ही मिटिंग बोलवणारे पोलीस, थंड वातावरण तयार करणारे पोलीस, पोलिसांना सहकार्य करायचं आहे. पोलीस म्हणजे आम्ही कुठं काय वरून येत नाही, तुमच्यातलेच आम्ही आहोत. दोन बुक दोन पुस्तकं शिकून मग हे पी एस I झालेले आहेत, मी डीवायएसपी झालेलो आहे वगैरे, आणि आम्ही तुमच्यासमोर आलेलो आहोत, सगळे आम्ही तुमच्यातलेच आहोत. तर त्यामुळं पोलिसांना जिथं जिथं शक्य आहे त्या त्या ठिकाणी सहकार्य करायचा प्रयत्न करा. म्हणजे जवळपास मगाशी कुठेतरी सांगितले की साठ हजार लोक जयंतीमध्ये येतात या शहरामध्ये किंवा आजूबाजूला वगैरे वगैरे. तर या सगळ्या लोकांना आपल्याला जर सगळ्या लोकांची सुरक्षा करायची असेल तर पोलिसांच्या खांद्याला खांदा लावून तुम्ही काम करायला हवं. तर यासाठी पोलिसांना सहकार्याची भावना ठेवूया. गेल्या वर्षी जसं तुम्ही सगळ्यांनी म्हटलं की आदर्श डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव भुसावळमध्ये साजरा केलेला आहे, या वर्षी पण आपल्याला तसंच करायचं आहे. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीचा एक भुसावळ पॅटर्न आपल्याला तयार करायचा आहे.
तर त्यासाठी आपण सगळेजण कटिबद्ध राहूया. पुन्हा एकदा तुम्ही सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येनं, सगळेजण बिझी आहात तुम्ही आणि खूप लांबून लांबून, कोण कुऱ्यातनं आलंय, कोण खडक्यातनं आलंय, कोण भादलीमधून आलंय, कोण नशिराबादमधून आलंय, या शहरातले सगळे सगळे जे स्टेक होल्डर्स आहेत ते तुम्ही सगळेजण इथं आला, त्याबद्दल जळगाव पोलीस दलाच्या वतीने मी तुमचं सगळ्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सगळ्यात महत्वाचं, पुढे जात पुढे जात असताना एखादी कुठली जर चुकी समजा एखादी घडू शकते, एखादी गोष्ट घडली तर पटकन ती गोष्ट फ्लेअरअप होणार नाही, त्याचा वाढीचार लागणार नाही. या अनुषंगाने तुम्ही पोलिसांशी पोलिसांशी समन्वय ठेवून ती गोष्ट त्या ठिकाणी करण्याचा आपल्याला प्रयत्न. चुकीची गोष्ट बहिणीला लपवू नका, शंभर टक्के पोलिसांना सांगा, गुन्हा दाखल करू, कारवाई करू, अजिबात कुणाला सोडलं जाणार नाही त्या ठिकाणी. पण थोडंसं काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, कार्यकर्त्यांचे वाद असतात, ते कार्यकर्त्यांचे वाद एवढे वाढतात की अनेक वेळा कार्यकर्त्यांमध्ये हाणामारी सुरू होते. तर त्यामुळे माझी तुम्हाला विनंती आहे की अशी हाणामारी होणार नाही. पुन्हा एकदा तुमचं तुम्हाला शुभेच्छा देतो. खूप चांगल्या पद्धतीने भव्य दिव्य स्वरूपात ही जयंती आपल्याला साजरी करायची आहे. आणि दुसरी गोष्ट, वर्गणीसाठी कुणालाही दमबाजी होता कामा नये. वर्गणीसाठी जो इच्छुकपणे देतोय तर नक्की त्याच्याकडे घ्या. फक्त जास्त कुणाला असं फोर्स करून हे करून ते करून होणार नाही, जेणेकरून कुठली तक्रार पोलिसांकडे येणार नाही, याची तुम्ही काळजी घेण्याचा प्रयत्न करा. आणि मी या ठिकाणी थांबतो. या कार्यक्रमाचा आभार प्रदर्शन बाजारपेठचे पी I Rahul वाघ साहेब करतील.
पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, आज पौर्णिमेच्या राती दिन दुबळ्याच्या साथी, मी स्वप्नात पाहिलाय बाई भीम माझा ग, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई, भीम माझा ग, दिल्लीत भाषण देई.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.